नमस्कार, फास्ट अँड बेस्ट शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले स्वागत करत आहे. महाराष्ट्रात नुकसानकारक पाऊस झोडपून काढणार हे टायटल आहे, पण मॉडेल ही सांगते बाबा नुकसानकारक पाऊस होणार आहे. तर दुपारची परिस्थिती पाहूया. दुपारी आज कर्नाटक भागात व महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाचे ढग दिसले आणि पश्चिम साईडला पश्चिमी आवर्तन येताना एक दिसत आहे, त्याचाही परिणाम पुढे पावसावरती होणार आहे. इकडे दक्षिण हिंद महासागरामध्ये पावसाचा जोर वाढत आहे, त्यामुळे तिकडे तापमान वाढत आहे व त्याचा परिणाम म्हणजे पावसाचा जोर कायम टिकवून टिकून राहण्यासाठी पुढे होईल असं वाटतं. आणि इकडे दक्षिण चेन्नई साईडला सुद्धा पावसाचा जोर वाढला आहे. अंतर्गत भागात एक चक्राकार स्थिती आहे ओडिसा साईडला, त्यामुळं बाष्पयुक्त भागात बाष्पयुक्त वारे आपल्या जमिनीवरती येत आहेत आणि त्याच्यामुळं पावसाळी वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि पश्चिम भागात एक चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे, त्याच्या अनुषंगानं सुद्धा पावसाचं वातावरण फास्टमध्ये कव्हर करत आहे सर सगळीकडे. आज दुपारी पणजी, गोवा, सांगली, सोलापूर या ठिकाणी, नाशिक, औरंगाबाद ह्या ठिकाणी पावसाचे ढग एकंदरीत चांगल्या प्रकारचे ढग होते, पण पाऊस पडण्याची त्यातून काही शक्यता वाटली नाही. पण आज सायंकाळी दहाच्या पुढे असं दिसतं की इकडं रत्नागिरी साईडला, कोल्हापूर साईडला, सांगलीला तिथून पावसाला थोडं थोडी सुरुवात करेल सांगलीच्या पश्चिम बाजूस. इकडे नाशिक, औरंगाबाद, जळगाव त्यावेळेसला हवामान तिथं कोरडं राहील, म्हणजे थोडासा पाऊस पडला पडला नाही नाही. रत्नागिरी, कराड, विटा, वडूज, सांगली यात हलकासा पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. इकडे राजापूर, कोल्हापूर, सांग कोल्हापूरला तेवढं नाही आहे, पण मग सांगली, राजापूर, रत्नागिरी हा पट्टा रत् त्या साईडला सुद्धा पावसाचा जोर अधिक वाटत आहे. सांगली सांगलीला सुद्धा रात्रीतून सोलापूर, सांगली, सातारा ह्या ठिकाणी पावसाचे ढग निर्माण होणार आहेत. रत्नागिरी साईडला एक समुद्रामध्ये चक्राकार स्थिती निर्माण होते, त्यामुळे समुद्राच्या अंतर्गत भागात किनारपट्टी साईडला पावसाचा जोर वाढत आहे आणि त्याचेही द्रोणी हवेची द्रोणी स्थिती निर्माण होताना दिसत आहे. बऱ्यापैकी ते जोर निर्माण होत आहे समुद्रामध्ये, त्याचाही परिणाम पावसाला किनारपट्टी साईडला होणार आहे. नाशिक, मालेगाव ह्या साईडला रात्रीतून बऱ्यापैकी चांगला पाऊस होईल. आणि इकडे अकलूजला, लातूर आणि पंढरपूर साईडला सुद्धा पावसाचं प्रमाण, पुणे या साईडला, अकलूजला, लातूरला या पट्ट्यात पावसाचा जोर अधिक दिसत आहे. लातूरला मुसळधार व अकलूजला पण मुसळधार पाऊस पडेल असे संकेत दाखवत आहेत.
आणि बीड साईडला ढगाळ हवामान स्थिती पावसाची दिसत आहे. इकडे नाशिक, मालेगाव रात्री उशिरातून रात्री नाशिक मालेगावला सुद्धा पावसाचं प्रमाण वाढ वाढणार आहे. आणि इकडं बडवानी, इंदोर, खंडवा ह्या परिसरातसुद्धा पावसाचा जोर पुढे पुढे सरकत जाणार आहे. अहमदनगर, बीड, नाशिक ह्या साईडला मुसळधार पावसाचे संकेत देत आहेत. नांदेड, गडचिरोली ह्या साईडला सुद्धा पावसाचे संकेत आलेले आहेत. रात्रीतून रत्नागिरी, सांगली, सातारा आणि इकडे गोवा ह्या साईडला, कोल्हापूर ह्या साईडला सुद्धा पावसाचे ढग अति येणार आहे, तर पाऊसही चालू होणार असं दाखवत आहे. सकाळी सकाळी पहाटे पहाटे नंदुरबार, मालेगाव, जळ मालेगाव, जळगाव म्हणजे एकंदरीत काय ह्या साईडला पाऊस होणार आहे. नाशिक, अहमदनगर, बीड, औरंगाबाद, संभाजीनगर, मुंबई ह्या परिसरात, पुणे, अहमदनगर, अकलूज, बीड आणखीन म्हणजे एकंदरीत एक अठ्ठेचाळीस तासात पावसाची नोंद या भागात होणार आहे. हे सोलापूर, अकलूज यामध्ये पण होणार आहे. आणि नांदेड, गडचिरोली थोडंसं प्रमाण कमी दिसतं आहे. जळगाव, अकोला, अमरावतीला चांगला पाऊस पडणार आहे असं वाटतं. गारपीटसुद्धा होऊ शकते. सातारा, सांगली, अकलूज, सोलापूर, रत्नागिरी ह्या साईडला सुद्धा पावसाचा जोर अधिक होईल.